महारवतन अधिकार संघटनेच्या वतीने आज आंदोलन करण्याचं घेतला काय सांगाल माझी तुमची भूमिका कशाबद्दल प्रथम मी माझं नाव सांगतो माझं नाव आहे दीपक जावळे माझी संघटना आहे भीम शासन संघटना या संघटनेच्या वतीने मी आत्ताच जी आंदोलन करणारे या बॅनर जो आहे महारवतन परिषद या महारवतन परिषदेला माझ्या संघटनेचा जाहीर पाठिंबा प्रथम मी देतो इथं जे शिंदे शासन जे एकनाथ शिंदे शासनाचा जे गव्हर्मेंट आहे या शासनाने मराठवाड्यामधील देवस्थान वक बोर्ड यांच्या ज्या निकाली जो निकाल दिलेला आहे त्यांच्या जे काय शासनाने जे काय रक्कम ठरलेले होते त्यांचं त्यांचं माफ केलेले आहे तर आमची संघटनेची हीच भूमिका राहणार आहे की महारवतनाचा जो काही शासकीय जो काही नजराना असेल तो नजरांना माफ केला पाहिजे जे काय सोयीसुविधा आहे महारवतनाच्या संदर्भातल्या तो त्यांनी कमी केल्या पाहिजे हीच आमची या प्र प्रमुख मागणी राहणार आहे आणि माझ्या भीम शासन संघटनेचा जाहीर पाठिंबा मी देत आहे जय भीम ज्ञानेश्वर शिंदे संभाजी ब्रिगेड मुळशी तालुका अध्यक्ष माझ्या संघटनेच्या वतीनं मी अजून काही मोर्चा चाललेला आहे त्या मोर्चाला जाहीरित्या पाठिंबा देत आहे आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बाबासाहेबांनी संविधान देशाला अर्पण केलेलं आहे आणि बाबासाहेबांनी संविधान देता वेळेस सांगितलं होतं की आज संविधान मी ह्या देशाला देत आहे परंतु आज जर चालवणारी मंडळी जर चांगली जर असं तर संविधान जे चालणार आहे आणि वाईट जर तर संविधान वाईट ठरणार आहे आज रोजी दोन हजार अठरा रोजी आज भारताचा राजकार राज्यकारभार चालतो त्या ठिकाणी संविधानाच्या प्रती जाणण्यात आलेले आहेत आणि आज आम्हाला अजून न्याय मिळाला नाही परंतु आज सरकार हे काय काम करीत नाही सरकार हे मिशन मत चोरून मतदारांची एकशे चाळीस कोटी मतदारांची फसवणूक करते तेव्हा आम्हाला हे स्वातंत्र्याची मागणी करावं लागणार आहे आम्हाला न्याय मिळणार नाही अनेक संस्था आहेत संघटना आहेत परंतु आम्हाला न्याय मिळणार नाही आम्हाला स्वातंत्र्याची मागणी करायला लागेल एवढेच आम्ही बोलतो सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम आज या ठिकाणी महारवतन महारवतनाच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी जमिनीसंदर्भात या ठिकाणी आंदोलन करण्याचं आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी नियोजन केलेलं आहे परंतु ज्या महारवतनाच्या जमिनी आहेत वास्तविक पाहता त्या आमच्या हक्काच्या आहेत शासनाचा त्याच्यामध्ये मात्र संबंध नाही परंतु शासनाने जाणून बुजून त्याच्या जा भोगावटा वर्ग दोन आणि पन्नास टक्के जो नजराना आहे तो शासनाने लावलेला आहे तो शासनाने जो पन्नास टक्के नजराना लावलेला आहे तो तात्काळ शासनाने कमी करावा कारण त्या ज्या जमिनी आहेत ते स्वयं सर्व महारवतनाच्या महारांच्या जमिनी आहेत आणि त्या जमिनींच्या शासनाचा त्याच्यामध्ये तिळमात्र मात्र अधिकार नाही तर त्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी पूर्णपणे महारवतनाची जी लोक आहेत त्यांचाच राईट्स राहणार आहेत म्हणून माझी शासनाला विनंती आहे की आपण जो पन्नास टक्के नजरांना लावलेला आहे तो रद्द करून भोगवटा नंबर जमीन दोनची ची ती एक करावी अशी मी शासनाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो जय भीम जय बुद्ध जय भारत सविनय जय भीम या ठिकाणी आज आपण बघतोय की मोठ्या संख्येने महारवतनाच्या प्रश्नासाठी लोक जम या आंदोलनामध्ये उतरलेली आहेत आपण बघतोय की खऱ्या अर्थाने महारवतन ह्या इनामी जमिनी आहेत ह्या सरकारने काय आम्हाला भीक दिलेला नाही आहे तर तो आमचा हक्क आहे ते आमच्या हक्काच्या जमिनी आहेत अशा जमिनी ह्या परंपरागत पद्धतीने आमच्या ताब्यामध्ये होत्या ता त्याच्यानंतर सरकारने बेकायदेशीररित्या काही ठिकाणी ताबे केलेत आपण बघतो आहे की पुणे शहरातली जर घटना बघितली आपण तर सांगवीतली जी जर आपण जमीन बघितली मारवतनाची तर ती पी डब्ल्यू डीने ताब्यात घेतली त्याचप्रमाणे आपण जर या ठिकाणी सर्वे नंबर एकोणीस हा राजा बहादूर मिलचा परिसर आहे त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या ती जमीन त्या ठिकाणी आहे ती मारवताना असताना त्या ठिकाणी हॉटेल उभं झालेलं आहे आणि बेकायदेशीररित्या त्या ठिकाणी आता पब हा सरसकट चालू आहे तर आमची प्रथम मागणी आहे हे पब जे आहेत ते, ते या ठिकाणी बंद व्हावेत त्याचप्रमाणे ह्या जमिनीवरती बेकायदेशीर जे काही बांधकाम आहेत बेकायदेशीर रित्या सरकारने काही जमिनी हस्तांतरित केल्यात सरकारी कार्यालय हे मार जमिनीवरती आहेत ह्याचा आपण जर शोध घेतला तर बऱ्याच ठिकाणी दिसून येईल ही अशी आमची मागणी आहे सर्वात महत्त्वाची आमची मागणी अशी आहे आपण आता बघतो आहे की सरकारने आत्ताच गेल्या आठवड्यामध्ये मराठवाड्यातील इनामी वर्ग दोनच्या देवस्थानच्या जमिनी ह्या खुल्या करून त्याला नजराना माफ केला आहे मग हा जर नियम मराठवाड्याला लागू असेल हा जर नियम वर्ग दोनला लागू असेल तर तो वर्ग सहा बला का लागू होऊ शकत नाही हा आमचा मुळात प्रश्न आहे सरकार असा दुजाभाऊ का करतो आहे की मराठवाडा वेगळा पुणे जिल्हा वेगळा विदर्भ वेगळा मग मा मराठ मग मा पुणे जिल्ह्यातल्या लोका लोकांनी पश्चिम महाराष्ट्र लोकांनी काय पाप केलं आहे का, का पश्चिम महाराष्ट्रातील लोकं काय तुम्हाला मतदान करत नाहीत का तर मतदान करतात त्याच्यामुळं सरकारला माझी मागणी आहे की ज्या पद्धतीने तुम्ही मराठवाड्यातल्या जमिनी ह्या मुक्त या, या पन्नास टक्के नजरांना मुक्त केल्यात त्याच पद्धतीने त्या इतर सर्व उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रातील मारवतनाच्या जमिनी साबच्या जमिनी या पन्नास टक्के नजरेण्यातून मुक्त कराव्यात आम्हाला त्या बंधनातून मुक्त करावं कारण आम्ही आता शिक्षित झालेलो आहोत त्याच्यामुळं आम्हाला आमचा निर्णय घेण्याचा हा पूर्णपणे हक्क आहे आणि हा ही आत्ता आमचं पहिलं पाऊल आहे आंदोलनाचं आणि ही जर आमची मुख्य मागणी कंप्लीट झाली नाही पूर्ण झाली नाही तर आमचा इथून पुढचा मोर्चा हा मुंबईकडे असेल इथून पुढचं आमचं आंदोलन हे मुंबईकडे असेल आम्ही या सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही मुळात हा अन्याय सहन करून घेणार नाही त्याच्यामुळं आमच्या सर्व महारवतन अधिकार परिषदेच्या वतीनं मी या सरकारला विनंती करतो की आपण लवकरात लवकर याच्या कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि आमच्या या महारवतनाला या, या पन्नास टक्के नजरांचे अन्यायकारिक बंधनकारिक नजरांनातून मुक्त करावा अशी मी या आंदोलनाच्या मार्फत विनंती करत आहे महारवतनाच्या संदर्भात हा जो लढा आपण उभारत आहोत हा नुसता पुणे शहर पुणे शहरापुरता मर्यादित नसून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वांनी यासाठी एकत्र येऊन याला लढा दिला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकार जे अन्यायकारक हे करतं आहे म्हणजे वागणूक देत आहे की अर्ध्यांना माप दुसऱ्यांना आहे तसंच ते कुठं तर बंद झालं पाहिजे आणि याच्यासाठी पुणे जिल्हा कलाविकास संघाच्या माध्यमातून तसेच महाराष्ट्रातील तमाम कलावंत या लढ्यासाठी संपूर्ण पाठिंब्याशी उभे राहतील अशी या ठिकाणी ग्वाही देतो असू द्या गायकवाड साहेब असू देत आणि माझ्या सवय सगळे माझे नाते होते माझी नाळी या नाळीचा आम्ही भरून एक संघटन करून या सरकार पुढे हा कायदा करा लावणार आहोत आणि झुकणार नाही त्याचा अभिवचन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा व दिसतोय तथागत महाल मानव गौतम बुद्ध यांची शपथ घेऊन सांगतो की आम्ही कप असणार नाही हो हे पहिलं आंदोलन इथं पुणे जिल्हाधिकाऱ्याला सुरू होत आहे ही नाळ एकत्र करून सर्वांनी आम्ही संघटन करून संघर्ष करून जिंकणार आहोत हे निश्चित रूपाने आहात या ठिकाणी मी सांगायला आलेलो आहे की अर्थ अर्थशास्त्र सिद्धांत आहे अर्थशास्त्राचा सिद्धांत आहे इच्छा फिरत असलं पाहिजे पण महारवतन जमिनीवरती सरकारने अनेक आर्टी शर्ती महार महाराष्ट्र आर्थिक चलन या सरकारने आमू आहे आणि हा महार समाज आर्थिक मजबूत होऊ नये आणि प्रलंबित राहावा यासाठी सरकारने बऱ्याच आर्टी शर्षी हातले तरी महारवतन आधार परिषद जे आज आंदोलन करत आहे त्या आंदोलनात आंदोलनात महारवतन संदर्भ समितीचा पूर्ण पाठिंबा आहे आन... आज भार वेतन यावरती आपण आंदोलन करत आहोत आमची जमीन एनडीए खडक वाचल्यामध्ये मिलिटरीसाठी फक्त पत्र घेतलं आमच्या वडिलांचं की तु तुमची जमीन आम्ही करत आहे आणि एका पत्रावरती कलेक्टर साहेबांनी आमची जमीन एनडीए खडक वाचला मिलिटरीसाठी अक्वायर केलेली आहे त्यांचे कागदपत्र मी आता जावल साहेबांकडे दिलेले आहे फक्त तुम्ही एका पत्रावरती जमीन करताय आणि वडिलांनी दिलं होतं की आमची जमीन एक्वायर करू नका आमचं खूप नुकसान झालेलं आहे पाचशेचं धरण वा फुटल्यानंतर आमचं घरदान वाहून गेलेलं आहे आता त्याचप्रमाणे आमची जमीन इंडियामध्ये ऍक्वायर एक झाल्यामुळं एकाही डिफेन्समध्ये कामाला घेत नाहीत अजूनपर्यंत सर्वांना जे बीन आणि आपले पुण्याचे गायक राहुलजी शिंदे यांच्या ग्रुपला मी आहे व्हॉट्सअपच्या त्या ग्रुपला मी दादांचा व्हिडिओ पाहिला दोन दिवसापूर्वी आणि तो व्हिडिओ बघून मी आलेली या आंदोलनामध्ये तर आता या आंदोलनामध्ये दादा मी तुम्हाला कमेंट पण टाकलेली व्हिडिओमध्ये की दादा माझी खेड तालुक्यामध्ये मा एका बिल्डरनी जमीन लुटली आहे मेलेल्या माणसाला तीन वर्षांनी जिवंत दाखवलंय आणि मग खरेदी खत केलंय म्हणजे शासन किती जागे बघा है ना ते पण माझ्यासारखे एका गरीब कलावंताची जमीन आहे ती बुक्यािल्डर आहे त्याचं मी नाव आता इथे घेणार नाही कारण त्याने माझ्यावर आणि माझ्या आठ भावंडांवरती हाफ मर्डरचा खोटा गुन्हा देखील ती जमीन लुटण्यासाठी केलेला आहे मी गुन्हेगार नाहीये माझा एवढाच गुन्हा आहे की ही माझ्या बापाची इस्टेट असल्यामुळे मी ते त्या जमिनीसाठी लढाई करत होते पण त्या माणसानी सगळं खोटं माझ्या एक एकटीची नाही तर खेड तालुक्यामध्ये भरपूर लोकांच्या जमिनी लुटलेल्या आहेत तर ह्या शासनाने आणि दादा दादांच्या माध्यमातून दादांना खरंच दादा मी तुम्हाला खूप धन्यवाद देते तुम्ही फार मोठा विषय घेतला आपल्या ह्या दलित समाजा गरीबांचा तर दादा आपल्या गरीबांच्या या खेड तालुक्यात नाही तर अनेक तालुक्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये जमिनीची लुटा लूट चालू आहे बरं का तर माझी सुद्धा जमीन तुमच्या माध्यमातून तुम्ही या शासनाकडून जेवढं काही कागदपत्र आहे ते मी तुम्हाला देणारच आहे पण मला तुम्ही मदत करावी कारण ह्या जमिनीसाठी माझ्या आठ भावंडांवर त्या माणसांनी पोलिसांना पैसे दिले का काय केले माहिती नाही मी दहा वर्ष पोलिसांकडे जात होते खेडता चाकणमध्ये साहेब माझी ही तक्रार नोंदवून घ्या तर साहेबांनी एकदाही माझी तक्रार गरीबाची नोंदवून घेतली नाही पण उलट माझ्यावरती तीनशे सात म्हणजे हाफ मटरचा गुन्हा माझ्या आठ भावंडांवर केलाय का तर मला ह्या मी एक मारिलेच आहे तीनशे सातचा गुन्हा झालाय तर ह्याच्यामध्ये अशी मी तुमच्याकडे आशा करून इथे आलेली आहे राहुल शिंदे म्हणून बाकी मला जास्त काही बोलायचं नाही मी लोक कलावंत आहे मी खेड तालुक्यात पाईट माझं गाव आहे मी लय गरीबी बघितली बाई आहे गरीबी मुळे मी कलावंत झाले मग मा जर मला खून करायचे असते मर्डर करायचे असते तर मी तेव्हाच केले असते पण जो गुन्हा मी केला नाही त्याच्या तारखा मी कोर्टात जाते ना मला फार दुःख होत साहेब तुम्ही मदत करा मला जय भीम या ठिकाणी आपण बघताय की महारत्नाचा प्रश्न किती घेऊन आहे जेव्हा आपण या अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो त्यावेळेस आपल्यावर खोट्या केसेस लावून या ठिकाणी दरपशाई केली जाते आणि या ताईंचे आश्रू आपण बघू शकतो की कि किती मोठा घाम प्रश्न या ताईने त्यांचं खरं पडखड मनोज व्यक्त केलं त्याबद्दल ताई मी तुमचे खरंच आभार व्यक्तो आणि मारवतन परिषद ही आपल्या सदैव या पाठीशी राहील अशी आपल्याला भाई देतो आज या दुर्दैवाने आज आपल्या या ठिकाणी आपल्याला आपल्या हक्काच्या वंश परंपरागत असणाऱ्या जमिनीसाठी आपल्याला भांडावं लागते गेले अनेक वर्ष आपण भांडतोय अनेक पिढ्या पिढ्या याच्यामध्ये आता समाप्त होत चाललेल्या आहेत परंतु कुठल्याही पिढीला राज्य सरकार आणि केंद्र सरकार ही मान्यता देत नाही ही अत्यंत खेटाची आणि दुर्दैवाची बाब आहे म्हणून महार वतन या जमिनी संदर्भामध्ये अनेक खोटे गुन्हे दाखल झालेले असतील ते ते रद्दच व्हावेत आणि आपल्या महार वतन जमिनीला या ठिकाणी न्याय मिळावा म्हणजे महार वतन परिषदेने जी भूमिका घेतलेली आहे याचाच मी एक सदस्य म्हणून या वतनाच्या जमिनीच्या संदर्भात महा परिषदेला मी पाठिंबा व्यक्त करतो अनेक वर्षानुवर्ष आपण झटतोय पिढ्यान पिढ्या जात आहेत फक्त पोकळ आश्वासनं मिळत आहेत परंतु कुठली ठोस भूमिका न घेता आपल्या जमिनी आपल्या डोळ्यासमोर लाटल्या जात आहेत लाखो करोडोपती तीन होत आहेत परंतु आपल्या जमिनीला आजही आपण आपण बेघर बेघर आहोत आहोत राहणार राहणार नाही याची आज या ठिकाणी आपल्याला खात्री पडते महाराष्ट्र परिषदेच्या तर्फे चंद्रशेखर जावळे यांच्या माध्यमातून डॉक्टर प्रशांत पगार यांच्या माध्यमातून आपल्याला न्याय निश्चितच मिळेल यापेक्षा बाळगतो आणि केंद्र आणि राज्य सरकार ज्या चुकीच्या धोरणामुळे आपल्या जमिनी गळंकृत करतोय त्याचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो या ठिकाणी खरं म्हणजे प्रत्येक वतनदार प्रत्येक जिल्ह्यातनं या ठिकाणी आलेला आहे प्रत्येकाला आपलं मनोमत व्यक्त करायचंय पण करा। प्रत्येकाच्या भाव सावन जेबी आम्ही सांगलीचे वतनदार आणि आमच्या जमिनी म्हटल्याजवळ जवळजवळ अडतीस एकर जमीन शासनाने हस्तांतरित केली आणि ज्या उद्देशासाठी असणारे केली आहे ते उद्देश न करता इतर इतर कामासाठी जे आता नगरपालिकेला हवे विना विना परवाना देत आहेत पण ती जमीन आम्हाला बे घट आणि आम्हाला ते आमची जमीन घेऊन आम्हाला ॲक्च्युली मुमकिन केलेलं आहे आम्हाला ती जमीन परत मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि मार्वचन परिषद मार्फत ते मिळेल अशी अपेक्षा करतो जे छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर दुग बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वांना जय भीम या ठिकाणी सर्वप्रथमता आम्ही चंद्रशेखर जावळे साहेब तसेच तु, माजी नगरसेविका पल्लवीताई जावळे या महारवतन परिषदेचे अध्यक्ष प्रशांत साहेब पगारे तसेच दिली तु, दीपकजी गायकवाड आणि सर्व महारवतन समितीतील पदाधिकारी यांचे खूप खूप अभिनंदन करतो की या सारख्या किचकट विषयाला त्यांनी हात घालून आज या ठिकाणी मोठं आंदोलन उभं हो केलेलं आहे आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी या आंदोलनामध्ये लढण्याची एक शक्ती एक प्रेरणा त्या ठिकाणी मिळणार आहे आमचं पाषण या ठिकाणी जे महारवतन आहे या ठिकाणी सवर्ण समाजातील मराठा समाजातील काही व्यक्तींनी तसेच ब्राह्मण समाजातील व्यक्तींनी महारवतन उघडलेला आहे महाकाल तथा भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना प्रथम अभिवादन आज महाराष्ट्र परिषद आज चंद्रशेखर जावळे यांनी जे काय हे आंदोलन लावलेलं आहे त्याच्या निमित्ताने आज सर्व ग्रामस्थांना सांगू इच्छितो की हे वतन जर आपण दूर नाही केलं तर आपल्याला खूप मोठा तोटा होतो कारण आपल्या ला बांधाला पान लागलेला असतो शेजारी देशमुखाची जमीन असती आणि आपली शेजारी असती बांध फक्त मध्ये असतो पण त्या जमिनीचा भाव वेगळा या जमीनचा भाव वेगळा का तर वचन आहे आणि या वतन हटवलं तर तो आमच्या तरुणांना चांगला भाव मिळेल त्यांना काहीतरी उचल धंदा करता येईल आज आम्ही जर जमिनी डेव्हलप करू शकतो ह्या आमच्या तरुणांमध्ये आज ताकद आहे आज ही ताकद ह्या वतनामुळे आडलेली आहे आणि आमच्या वाडवाडिलांनी पण तेच करायचं आम्ही पण तेच करायचं आणि आमच्या या जमिनी आमच्या लाटतात आणि हे स्वतःला शिक्षण साम्राट म्हणून मिळून घेणारे भारतीय विद्यापीठ डी वाय पाटील हे आपल्या जमिनी लाखो एकर जमिनी घशात घालून स्वतः डेव्हलप होतात आणि आमच्या फक्त तिथं झाडू खातात एखादं फळशी भुसायला काम येतात आणि आमच्या मुलांना हे करतात खुश करतात का आता तसं होणार नाही कारण आमचे पण मुलं शिक्षण घेतलेली आहे डेव्हलप झालेली आहे त्यांनी त्या जमिनीवर काहीतरी डेव्हलपिंगचं प्लॅन केलेला आहे तो आम्ही काय कुठं पिकण्याच्या मार्गाने नाही आम्ही डेव्हलप करण्याच्या हिशोबाने आम्ही हे जमीन वतन हटवा कोण म्हणतोय देत नाही कोण म्हणतोय देत नाही नजरा नमाप झा झालाच पाहिजे झालाच पाहिजे नजरानामाप झालाच पाहिजे झालाच पाहिजे झालाच पाहिजे नजरानामाप झालाच पाहिजे झालाच पाहिजे झालाच पाहिजे या सरकारचे करायचं काय खाली डोको भर बाई या सरकारचे करायचं काय खाली डोको भर बाई या सरकारचे करायचं काय खाली डोको भर बाई नजरानामाप झालाच पाहिजे झालाच